arjun आणि sayali यांचा विवाह संपन्न होत असतो. एक एक विधी ते करत असतात आणि सगळेजणच उभं राहून ते बघत असतात. जसजसं arjun आणि sayali ते विधी करत असतात तसतसं त्यांना पहिल्या लग्नाची पण आठवण येत असते की कसं त्यावेळेला त्यांनी हेच विधी केले होते. इथे मधुभाऊ, प्रतिमा, विमलताई, कुसुम सगळेच जण ह्यांच्या साईडने असतात. सगळ्यांनाच आनंद होतो ह्यांच्या लग्नाबद्दल. फक्त सुभेदार आणि किल्लेदार हे फक्त चिडलेले असतात आणि तिकडे उभे असतात आणि ते रागाने बघत असतात ह्यांच्याकडे. इकडे विवाह संपन्न होतो आणि गुरुजी म्हणतात की मोठ्यांचा आशीर्वाद घ्या म्हणून. तेव्हा sayali आणि arjun गुरुजींचे आशीर्वाद घेतात. तिथून मग ते प्रतिमाचा आशीर्वाद घ्यायला येतात. प्रतिमाही त्यांना आशीर्वाद देते. मग मधुभाऊ त्यांचाही आशीर्वाद घेतात आणि मग sayali सांगते इशारा करून की तिकडे जाऊया. arjun नाही म्हणतो पण sayali त्याला मनवते आणि तिकडे घेऊन जाते जिथे सुभेदार आणि किल्लेदार उभे असतात. इकडे sayali आणि arjun प्रतिमा प्रतापचे पाया पडतात. ते दोघंजणही मागे होतात, आशीर्वाद देत नाहीत. इकडे नंतर ते पूर्णा आजीच्या पाया पडायला येतात. तीही मागे होते आणि रागाने इकडे तिकडे बघायला लागते. नंतर ते रविराज किल्लेदारच्या पाया पडायला येतात तर तोही मागे होतो आणि म्हणतो चला आता इथून, आणि सुभेदारांचा यापुढे कधी तोंडही बघायचा नाही म्हणून रागारागाने तन्वीला घेऊन तिकडून जातो. इथे सगळेच सुभेदार त्यांच्या पाठीपाठी त्याला मनवायला जात असतात. प्रतिमा पण जात असते तेव्हा ती बघते arjun आणि sayali तिकडे उभे आहेत. तेव्हा त्यांना ती आशीर्वाद देते आणि म्हणते तुम्ही ह्याची काळजी करू नका, तुम्ही आपल्या संसारावर लक्ष केंद्रित करा, आणि तीही तिथून निघून जाते. इथे चैतन्य त्या दोघांना स्टेजजवळ घेऊन येतो आणि म्हणतो नवरा नवरीचे फोटो काढायचे आहेत, चला. चैतन्य sayali ला म्हणतो की तू या लग्नात पोचली हे खूप महान गोष्ट आहे आणि तो तिला नमस्कार करतो. आणि चैतन्य sayali ला म्हणतो की माउंट एव्हरेस्ट चढणं एवढं कठीण आहे, त्याच्यापेक्षाही जास्ती कठीण आहे, कशी काय पोचलीस वहिनी तू हेच कळत नाही, आणि सगळेजण हसतात. इकडे दुसरीकडे किल्लेदारांच्या घरी तन्वी खूप चिडलेली असते. ती सगळे आपले दागिने, गजरा सगळ्या गोष्टी काढून फेकत असते. सैरभैर झालेली असते. तिला खूप राग आलेला असतो. इकडे या लोकांना कळत नाही तिला शांत कसं करायचं आहे. ती शेवटी उठते आणि सगळ्या गोष्टी फेकते. बाजूच्या शेल्फमधनं पुस्तकं टाकते इकडे तिकडे, उशा फेक, हे कर ते कर. प्रतिमा तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत असते पण ती काही ऐकत नाही. इथे दुसरीकडे sayali, arjun, चैतन्य आणि कुसुमताई हे उभे असतात. तेव्हा इथे कुसुमताई रडत असते. तेव्हा sayali म्हणते कुसुमताई तू का रडतीयस? तर ती म्हणते माझ्याजवळ आता तू राहणार नाही आहेस ना, आणखीन काही दिवस राहिली असती तर बरं झालं असतं. तेव्हा sayali म्हणते, माझं लग्नच झालं आहे, मी कुठे दूर नाही जाते, जेव्हा पण हवं तेव्हा आपण भेटू शकतो. इथं arjun पण म्हणतो की कुसुमताईला, तुम्हाला जेव्हा हवं आहे, जेव्हा sayaliची आठवण येईल तेव्हा तुम्ही आमच्या घरी येऊ शकता, तुम्हाला कोण अडवणार आहे. इथे sayali कुसुमताईला म्हणत असते, तू रडू नकोस, आपण भेटू म्हणून. तेव्हा ती इथे म्हणते, मला त्याची काळजी नाही आहे गं, तू तुझ्या सासरचं गोकुळच करशील, तुला काही सांगायची गरज नाही आहे, पण काळजी वाटतेच ना. तेव्हा ती म्हणते, का गं काळजी करतेस, काळजी करू नकोस. इथे arjun पण म्हणतो, हो मी आहे ना. तेव्हा कुसुमताई arjunला म्हणते मुद्दामून, माझ्या sayaliच्या डोळ्यात जर का पाणी आलं ना तर बघा मी तुम्हाला सोडणार नाही. आणि sayaliला सांगते, या चिडक्या बिब्बानी तुला काहीही बोललं आणि काही केलं ना तर मला सांग, मी बरोबर करीन ह्याला म्हणून. आणि सगळेच जण हसायला लागतात. ती परत तिच्या पूर्वीच्या फॉर्ममध्ये आली आहे. इथे तन्वी तिची नाटकं सुरू होतात, रडण्याचं नाटक चालू आहे तिचं. आणि तेवढ्यातच ती बघते तिच्यासमोर नागराज येऊन उभा राहतो. नागराज तिच्याकडे रागाने बघत असतो आणि ती नागराजकडे बघून एकदम आठवायला लागते, जेव्हा लग्नाच्या आधी त्याने सांगितलेलं असतं, तुझं हे लग्न arjunशी होणं गरजेचं आहे, त्याची प्रॉपर्टी हवी आणि जर का असं नाही झालं तर तू गेलीसच म्हणून समज, तुझा आम्हाला काही उपयोग नाही आहे, त्यामुळे तुझी पण तीच अवस्था होईल जी तुझ्या खोट्या आईवडिलांची झालेली असते. आणि ती घाबरते. इकडे सगळे सुभेदार विचारात असतात, सगळेजण हेच बोलत असतात की arjun आणि sayali ह्यांनी काय केलं आहे म्हणून. इथे इथे प्रताप पूर्णाईला सांगतो की प्रतिमाने का त्यांचं लग्न लावून दिलं, प्रतिमा अशी का वागली, स्वतःच्या मुलीबद्दल का विचार केला नाही. तर इथे पूर्णाई प्रतिमाची साईड घेऊन सांगते, तिचं काय चुकलं, तिने काहीच चुकीचं केलं नाही, कोणीतरी नमतं घ्यायलाच हवं होतं ना, ते तिने घेतलं. इथे प्रताप म्हणतो, तू तिची साईड काय घेतीयस, इथे तिच्यामुळे ह्यांचं लग्न झालं आहे आणि आता रविराज आणि तन्वी. तेव्हा इथे अश्विन, काय अश्विनला त्या तन्वीचं पडलं आहे माहीत नाही, एवढा पुळका आला आहे तर स्वतः लग्न कर. म्हणतो की त्या तन्वीबद्दल किती वाईट वाटतंय, तिला काय वाटत असेल आणि ती आता कशा अवस्थेत असेल आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे आणि आपण तो विचार पण करू शकत नाही आहे. इथे अस्मिता लगेच सुरूच होते, हो ना, मग आता काय या sayaliला आपण बर्दाश्त करायचं का, ती आपल्या आसपास फिरत राहणार. अरे बाई तू सासरला जा ना आधी, ते जात नाही आहे, इकडे बसली आहे. इथे कल्पना पण म्हणते की नाही, आपलंच नाणं खोटं आहे, arjunने हे असं वागायला नको होतं, त्या sayaliबद्दल तर मला काहीच वाटत नाही आहे, पण arjun तोही असा वागला. आणि सगळेजणच डोक्याला हात लावून बसलेले असतात. इकडे तन्वी ती म्हणते की हे काय होऊन बसलं, आता मला जगायचं नाही आहे म्हणून. इथे रविराज म्हणतो, असं बोलू नकोस, प्रतिमा तिला सांभाळत असते तेवढ्यातच आणि म्हणते, तन्वी बाळा, मला तुझी काळजी वाटते. तेव्हा इथे रविराज चिडतो आणि म्हणतो, तू तर काही बोलूच नको. तेव्हा प्रतिमा म्हणते, ही आत्ता रडतीये, एक दिवस रडेल, एक आठवडा रडेल, एक महिना रडेल, पण अर्जुनशी जर का तिचं लग्न झालं असतं तर आयुष्यभर तिला रडायला लागलं असतं. आणि तेव्हा सुमन पण म्हणते, हो भाऊजी, हे बरोबर आहे. arjun आणि sayali गाडीने आपल्या घरी जात असतात. तेव्हाच त्या दोघांचं बोलणं चालू असतं की आता आपलं लग्न झालं आहे, आपण नवरा बायको झालो, असं तसं. तेव्हा ती म्हणते, पण arjun सर, आणि तो काही बघत नाही. sayali अर्जुनकडे बघते पण तो मुद्दामून इकडे तिकडे लक्ष देत असतो. तेव्हा ती म्हणते, अहो मी तुम्हाला बोलवतीये ना, arjun सर ऐका ना. तेव्हा तो म्हणतो, कोण arjun सर, आता आपलं लग्न झालं आहे. मग ती म्हणते, मग मग arjun म्हणतो, मग मग काय हाक मारणार तुम्ही मला? तेव्हा ती म्हणते, आहो. तेव्हा तो म्हणतो, हां आता कसं बोल. आणि ते दोघं एकमेकांचा हात पकडतात आणि इकडे arjun हे ऐकून एकदम दोन्ही हात सोडून मागे जात असतो. तेव्हा एकदम हॉर्नचा आवाज यायला लागतो आणि ती म्हणते, अहो काय करताय? एकदम तो परत गाडी चालवायला घेतो. काय मूर्खपणा आहे माहीत नाही. तेव्हा ती म्हणते, मला टेन्शन आलं आहे. तो म्हणतो, कसलं टेन्शन आलं आहे? ती म्हणते, घरी काय परिस्थिती असेल माहीत नाही. तो म्हणतो, काही नाही, सगळं नीट असेल म्हणून तू काळजी नको करूस. पण sayali काळजीत असते.